नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या त्रिसूत्रीचा उपयोग करून बाबासाहेबांनी घडविलेला इतिहास आम्हाला बाबासाहेब वाचल्याशिवाय कळणार नाही असे सांगून युवकांनी वाचन संस्कृती जोपासली पाहिजे असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी केलं आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ धम्म मैत्री संवाद अभियानाच्या वतीनं जल्लोष भीम जयंतीचा उत्सव विचारांचा या निमंत्रित गायकांच्या गीतातून संपन्न झालेल्या महाजलसा कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी म्हणाले, समाज आणि देश घडविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कष्ट घेतले. त्यांचे विचार गीतांच्या माध्यमातून समाजात पेरण्याचं काम गीतकार आणि गायक कलावंत करत आहेत. महाजलसा आणि मानवंदना हे कार्यक्रम ऊर्जा प्रदान करणारे आहेत. असे भीमजयंती विचारवेधक सोहळे हे गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य सचिव ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी उपस्थितांना संबोधित केलं. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे देशाचा जाहीरनामा आहे. संविधान कोणालाही बदलता येणार नाही. इथल्या व्यवस्थेनं संविधान सभेत जाताना अडथळे निर्माण केले, परंतु विद्वत्तेच्या बळावर केवळ अडथळेच नाही, शिखर गाठणारे महापुरुष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख होतो असं त्यांनी यावेळी नमूद केलं. कार्यक्रमास ज्येष्ठ नेते बी एच सहजराव, मंचावर Suresh Shivrale, D Y S P Dinkar Dambale, Bhadant Muditanand Thero, Milind Sawant, Gautam Munde, Ashatai Khillare, Varshatai Selsurkar, police निरीक्षक दीपक वाघमारे, सतीश कांबळे, गौतम भराडे, प्रेमानंद बनसोडे, भीमराव वायवळ, आशिष वाकोडे, सतीश भिसे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी धम्ममैत्री समाज अभियानाचे निमंत्रक संजय बगाटे, कचरू गोडबोले, त्याचप्रमाणे सुधाकर श्रीखंडे, एम एम बरे, सुनील पवार, भूषण मोरे, राहुल घनसावंत, संजीव आडागळे, रवी वावळे, अनिल गायकवाड, ॲडव्होकेट सुमन उफाडे, मयुरी शिरसाट, संजय घनसावंत आदी परिश्रम घेतले. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं अतिक्रमण विभागामार्फत प्रभाग समितीनिहाय अतिक्रमणे काढण्यास आज सुरुवात झाली. प्रभाग समिती अ चे सहाय्यक आयुक्त यांच्या नियंत्रणात जुना पेडगाव रोडवरील अतिक्रमण काढण्यात येऊन धारोड परिसरात मार्किंग करण्यात आलं. प्रभाग समिती ब चे सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांनी प्रभाग समिती कार्यालय परिसरातील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली.
कडबी मंडी त्याचबरोबर कालाबावर परिसरात अतिक्रमणे काढण्यात आली. प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणात प्रभाग समिती क परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसर, स्टेशन रोड परिसर, बसस्थानक ते धार रोड परिसरातील अतिक्रमणे काढण्यात आली. शहरातील काही भागांमध्ये अतिक्रमण काढत असताना संबंधित अतिक्रमणधारकांनी महानगरपालिकेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांशी वाद घालण्याचा प्रयत्न केला. मात्र ही दुकाने अतिक्रमणे आहेत आणि त्यावर कारवाई होणारच असे स्पष्ट केल्यामुळे संबंधित नागरिकांनी अतिक्रमणे स्वतःहून काढून महापालिकेला काही काळानंतर सहकार्य केलं. या पथकामध्ये मुख्य स्वच्छता निरीक्षक करण गायकवाड, विकास रत्नपारखे, कनिष्ठ अभियंता पवन देशमुख, संतोष लोंढे, विनय ठाकूर, स्वच्छता निरीक्षक कुणाल भारसाकळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. ज्या शाळा आणि महाविद्यालयांमध्ये दलित मागासवर्गीय विद्यार्थी सुरक्षित नाहीत त्या शाळा महाविद्यालयांची सरकारी अनुदाने बंद करण्याची मागणी लाल सेनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. सोनपेठ इथं शिक्षण घेणाऱ्या रामेश्वर उफाडे या मातंग विद्यार्थ्यांवर प्राणघातक हल्ला झाल्याप्रकरणी आज लाल सेनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना या घटनेचे गांभीर्य सांगण्यात आले. रामेश्वर मधुकर उफाडे हा शेळगाव येथील विद्यार्थी असून तो अकरावी वर्गात विज्ञान शाखेत शिक्षण घेत आहे. इतर विद्यार्थी त्याचा सातत्याने छळ करतात, त्याच्या अंगावर घाण टाकतात. या सर्व विद्यार्थ्यांना रामेश्वर याने जाब विचारला असता इतर विद्यार्थ्यांनी रामेश्वर याला बोलावून जबर मारहाण केली. झालेल्या घटनेबाबत नातेवाईकांनी सोनपेठ पोलीस स्थानक गाठून गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरला, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. मात्र नातेवाईकांचा आक्रमक पवित्रा लक्षात घेता गुन्हा दाखल करण्यात आला असून गंगाखेड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टापरसे हे तपास करत आहेत. या सर्व बाबी प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. यावेळी comrade Ganpat Bhise, comrade Uttam Gore, Ashok Ubale, L D Kadam, Mauli Salve, Dilip Kamble, Dilip Ubale, Vikas Gore, Siddhant Bhise, Tathagat Zodpe, Samvidhan Bhise आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.